दारुड्या माणसासोबत संसार करणं म्हणजे नरकात जाऊन शिक्षा भोगायल्यासारखं आहे. दारुड्या माणसाबरोबर संसार करताना काय त्रास होतो ना, ती दारुड्याच्या बायकोलाच विचारा. आपण सरळ बोलून निघतो, बाई बी चांगली नाही, लय तोंडाळ आहे, फडाफडा नवऱ्याला महागारी बोलती. पण अशा बोलणाऱ्या ज्या बायका असतात ना, एक दिवस त्या दारुड्याच्या घरी जाऊन बघा काय हाल भोगावे लागतात. अहो घरात मिठाला पीठ तर पिठाला मीठ नसतं. ती बिचारी कसं सगळं समावून घेते ना, ती तिलाच माहिती आहे. अहो बाहेरच्या समाजाच्या तर सोडा, पण ही जी दारुड्याची बायको असते ना, त्या दारुड्याच्या बायकोकडं बाहेरच्या लोकांची सुद्धा वाईट नजर असते. तिला प्रत्येकजण वाईट नजरेत बोल बघतं. आणि तिनं फक्त आपल्या नवऱ्याला बोललेलं, भांडलेलं, कधी हात उचलला तर ती लगेच दिसतो लोकाला की काय बाई अगस्ताळी हाय, नवऱ्यावर हात उचलला. पण तुम्हाला ही माहीत आहे का, पिऊन आल्यावर त्यानं कितीतरी वेळा तिच्यावर हात उचलला असेल. अहो त्या दारुड्या माणसाचे स्वतःचे आईबापसुद्धा त्याला मान देत नाहीत, किंमत देत नाहीत. आणि त्याला देत नाहीत ती नाहीत, त्याच्याबरोबर त्याच्या बायकोला देत नाहीत, लेकराला देत नाहीत. पाहुणे रावळीचे जर एखादा कार्यक्रम असला ना, तर पाहुणे रावळेसुद्धा त्या दारुड्याला कार्यक्रमाला सांगत तर नाहीतच, दारुड्याला तर सांगतच नाहीत, पण त्याच्या बायको लेकराला सुद्धा बोलवत नाहीत, किती बी जवळच्या नातीतले असू द्या. त्याचं कारण माहिती आहे का तुम्हाला? आपण जर ह्या दारुड्याच्या बायकोला घरी कार्यक्रमाला बोलवलं आणि नंतर हा दारुडा जर आला तर आपल्या घरी पाहुणे रावळे येणार आहेत. मग ह्यानं पिऊन जर तिथं तमाशा केला तर आपली इज्जत कमी नको व्हायला. म्हणून दारुड्याची सख्खी बहीण असू द्या, भाऊ असू द्या, ते सुद्धा कुठल्या कार्यक्रमाला त्या दारुड्या माणसाच्या बायकोला लेकराला बोलवत नाहीत. कधी कुठल्या सणावाराला बोलवत नाहीत, कधी कुठला मानपान देत नाहीत. त्याचं एकच कारण आहे, कारण दारुड्याच्या घरात भरपूर खायला प्यायला सुद्धा नसतं. मग आपण जर त्याला मानसन्मान दिला, त्याच्या बायकोला चांगला मानसन्मान दिला, तर आपल्याला तिच्याकडून काय मिळणार आहे? काही नातेवाईकांचे हेही विचार असतात. तुम्हाला माहिती आहे का, दारुड्याच्या लेकराला वह्या, पुस्तकं, चप्पल जरी नसला ना तरी दारुडा ह्याचा कधी विचारसुद्धा करत नाही. का तर आपण जर आपल्या लेकराला चप्पल आणलं तर आपल्याला एका बाटलीला पैसे पुरणार नाहीत, आपण प्यायची कुठली? अहो ती लेकराचे कपडे इकल, डब्बे इकल, बायकोची साडी इकल, पण दहा वीस रुपयाची का होईना पण दारू पिऊन येणारच. हा स्वभाव असतो दारुड्याचा. आणि बाहेर कुणी विचारलं तर आपली बायको फालतू आहे, ह्याच्या संगट आहे, त्याच्या संगट आहे, अशी आहे, माझ्या आईबापाला बोलती, मला बोलती, लय बेकार बाई आहे. तो आपल्या स्वतःच्या बायकोची इज्जत घालवतो डायरेक्ट. त्याला त्याचीसुद्धा भीती वाटत नाही की अरे आपली बायको आहे, उद्या चार माणसं आपण जर असं बोललो तर आपल्या बायकोला नावं ठेवतील, बिलकुल वाटत नाही. त्याला बायकोच्या इज्जतीशी किंवा आपल्या लेकराचं आयुष्य बरबाद होईल ह्याच्याशी काही घेणं देणं नसतं. एक नंबरचा हरामी माणूस असतो. आणि आता मला माहिती आहे माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन लय जणाला झोंबलं आणि ती येऊन भुकणारच, पण मला काय तुमच्याबरोबर सुईरीक नाही जोडायची, त्यामुळं मला तुमच्या भुकण्याचा काही फरक पडत नाही.